शिखर शिंगणापुरात परवानगीशिवाय डिजिटल मीटर बसवण्याचा आरोप, ग्राहक त्रस्त, उपोषणाची चेतावणी. माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर येथे महावितरण कंपनीच्या वायरमेन व एजन्सीकडून वीज ग्राहकांच्या परवानगीशिवाय जुने मीटर काढून नवे डिजिटल मीटर बसवल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. ग्राहक गावाबाहेर असताना कोणतीही अधिकृत परवानगी न घेता वायरमन व एजन्सीने मीटर बदलले. मुख्यमंत्री यांनी डिजिटल मीटर बसवणे ऐच्छिक असल्याचे जाहीर केले असतानाही जबरदस्तीने हे मीटर बसवण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. परिणामी वीज ग्राहकांना दरमहा येणारे बिल दुप्पट आले असून शेतकरी वर्गामध्ये मोठे आर्थिक नुकसान होत आहे. या संदर्भात शिखर शिंगणापुरातील ग्राहक सामाजिक कार्यकर्ते श्री वीरभद्र कावडे, श्री अतुल करचे, श्री अनिल करचे, श्री सुनील ठोंबरे, श्री संतोष भोसले, श्री विठ्ठल अवघडे, श्री तानाजी सावर्डे यांनी कार्यकारी अभियंता महावितरण कंपनी वडूज यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे. तक्रारदारांनी मागणी केली आहे की ग्राहकांना पुन्हा जुने मीटर बसवून द्यावेत, वाढवून आलेली वीज बिले कमी करावीत, तसेच संबंधित वायरमॅन व एजन्सी यांच्यावर चौकशी करून कारवाई करण्यात यावी. दरम्यान योग्य तो न्याय न मिळाल्यास 15 सप्टेंबर 2025 रोजी दहिवडी येथील महावितरण कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा वीज ग्राहकांनी दिला आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.